नमस्कार सर.
नमस्कार.
आपलं नाव आणि पत्ता सांगा.
विलास शिवराम सांगळे, मुक्काम पोस्ट वडगाव, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
बरं, आपला हा टोमॅटोचा प्लॉट आहे, किती सर्व?
हा 15 गुंठ्याचा आहे.
15 गुंठ्याचा. याला आपण वापर काय केलेला आहे?
याला वापर आपण कृषी अमृत, दाणेदार वैदिक मिराकल सम्राट RMPH याचा पूर्ण बेसल डोस खालून भरलेला आहे. त्याच्यानंतर ड्रिचिंग केलेली LSKची. त्याच्यानंतर परत टोमॅटो प्लॉट बांधल्यानंतर आहे ना, परत बेसल डोस कृषी अमृत RMPH वैदिक सम्राट याचा बेसल डोस परत डबल भरलेला आहे.
म्हणजे तुम्ही SCT वैदिक तंत्रज्ञानाचा पूर्णपणे याला वापर केलेला आहे.
पूर्ण पूर्ण.
तुम्हाला काय बदल जाणवतोय?
पूर्ण म्हणजे याचा SCT वैदिकवरच माझा माल आहे. याचा विषय असा आहे का बाबा रासायनिक याच्यात कुठलं वापरले हा विषयच नाही घेतलेला. SCT वैदिक 100% रिझल्ट आहे, 100% SCT वैदिकचा.
तुम्हाला काय वाटतंय, जर तुम्ही SCT वैदिक तंत्रज्ञानाचा जर वापर केला तर जे काही पीक आहे तुमचं टोमॅटोचं, आसपासचे जे काही पिकं असतील ते आणि SCT वैदिक तंत्रज्ञानाचा वापर करून जे काही शेती तुम्ही करताय याच्यामध्ये तुम्हाला काय बदल जाणवतोय?
लय मोठा फरक आहे सर. SCT वैदिकवर आहे ना टमाट्याचे प्लॉट आता इतका सुंदर आहे, बाकीचे आहेत त्यांचे लाल पडले.
बरं, केमिकलचे जे काय प्लॉट आहे
प्लॉट आहे त्याचे लाल पडले. आपल्याला प्लॉट अजूनही लाल नाही पडलेला. आता माझ्याबरोबरचा एक 8 दिवसापूर्वीचा प्लॉट आहे, त्याच्यावर 2 तोडे झाले, त्याच्यावर प्लॉट पूर्ण खालून लाल होऊन आला. पूर्ण खालून लाल झाला.
आणि हा जो प्लॉट आहे आपला किती दिवसाचा झालेला आहे?
आज कंप्लीट 2 महिना आणि 1 दिवसाचा.
2 महिना आणि 1 दिवसाचा.
हो.
बर, झाडांची ग्रोथ असेल किंवा जे काही फुटवे वगैरे असतील.
फुटवे म्हणजे सर इकडे बघा, हे फुटवे बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15.
आता इथं फुटवे जे असेल 16 फुटवे, परत फुलधारणा पण होऊ राहिली, फळधारणा पण होऊ राहिली.
फुटवे. हो.
बरोबर. तर काय वाटतंय तुम्हाला तंत्रज्ञानाचा वापर करून?
तंत्रज्ञान SCT वैदिक हे 100% रिझल्ट देणार आहे. रासायनिक वाणी फसवणार नाही. रासायनिकवर जे माणूस फसवतो ना तो SCT वैदिकवर फसणारा माणूस नाही. तुम्ही जमिनीत फुल 100% ताकद द्या, तुमच्या पिकही बी जोर जोमात येणार आहे.
म्हणजे जे आपण जमिनीला देतो तेच आपल्याला जमीन रिटर्न देते.
रिटर्न देते, रिटर्न देते आपल्याला. जेवढं आपण ताकदीनं जेवढा खालून दिला ना, तेवढे तुम्हाला रोगप्रतिकार शक्तीवर येणारच नाही.
जेवढं तुम्ही जमिनीला चांगलं पोषण देणार तेच आपल्याला पिकाच्या माध्यमातून मिळणार.
हो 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 हो, पिकाच्या माध्यमातून.
बरोबर. तुमची जी जमीन आहे ती सुपीक होणार, तिची जी काही उत्पादन क्षमता आहे ती मोठ्या प्रमाणात वाढणार.
त्याची वाढ होणार, वाढणार आहे.
कारण केमिकलचा जर आपण वापर केला तर तुमची जी काय माती ती नापीक होऊन जाते.
ती नापीक
जे आपलं पीक चांगलं यायला पाहिजे ते येत नाही आणि जे उत्पादन हवंय ते आपल्याला मिळत नाही.
मिळत नाही.
त्यासाठी तुम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता?
बाकीच्या शेतकऱ्यांना माझ्यावाला एकच म्हणणं आहे, एकच बाकीच्या शेतकऱ्यांनी सुद्धा आहे ना वैदिक मिराकल सम्राट आपल्यावाला कृषी अमृत आहे ना, ही बेसल डोस आहे ना जमिनीला वापरावा आणि न बिगर केमिकलची शेती करावा.
जे जर तुम्ही SCT वैदिक तंत्रज्ञानाचा जर वापर केला तर तुम्हाला जमिनीमध्ये केमिकल वापरण्याची आवश्यकताच नाही.
हो. मी नाहीच वापरत, 2 वर्ष झाले आता याच्यामध्ये केमिकल हा थेंबर सुद्धा विषय नाही, वरून सुद्धा मारलेला नाही. माझं असं एक माझ्या घरातही बी आहे ना, मला सांगणं तर आपल्याला आणायचंच नाही आणि केमिकल मारायचंच नाही. आता एक टमाटा आहे आपण, आता हे टमाटर आपण तोडून नाही बघा, हे टमाटा तोडला.
म्हणजे गर एवढ्या प्रमाणात आहे, तुम्ही ताकद लावून जरी दाबताय.
इकडं बघा ना, इकडं बघा, इकडं बघा, मी किती ताकदीनं दाबितोय, हे टमाटा फुटत आहे का बघा. इकडं बघा.
म्हणजे पूर्ण ताकद लावली तरी टोमॅटो तो काय फुटत नाही.
पूर्ण ताकद लावली. पूर्ण. आता हे बघ, दोन्ही हाताने दाबितोय मी.
म्हणजे दोन्ही हाताने ताकद लावून सुगट आता तुम्ही जादा ताकद लावली, आता नखाने फोडलेले तुम्ही.
हा टमाटा दोन्ही आता तेव्हा दोन्ही हाताने अजून एक नखनं तोडितोय.
म्हणजे जेव्हा तुम्ही नखाने हे करताय तेव्हा ते तांबट तुटतंय.
तेव्हा टमाटा तुटत आहे. हो.
बरोबर. म्हणजे त्याच्यात गरज एवढ्या प्रमाणात आहे, तुम्ही एवढं दाबलं तर तुम्हाला रस जो काय तो काहीच दिसला नाही.
थेंबर पाणी नाही निघालं. एक थेंबर, एक थेंबर सुद्धा रस नाही निघाला याच्यामध्ये. एक थेंबरही नाही.
हम्म, हम्म.
आणि हा टमाटा आहे ना, एक घास तुम्ही खाऊन बघा.
बर, काय वाटतंय तुम्हाला चवीत?
गोड टमाटा लागत, कच्चा टमाटा गोड लागत.
कच्चा टमाटर.
कच्चा टमाटा गोड लागत.
बर, म्हणजे जेवढं चांगलं पोषण देत आहे.
हाच रासायनिक वरचा टमाटा जर असता ना, हा पाचकन फुटला असता आणि खायला कडसर लागला असता. एकदम एकदम गोड लागत हा टमाटा.
आता जे शेतकरी जे वापर करताय त्यांना तुम्ही काय सांगू शकता?
मी शेतकऱ्याला, बाकीच्या शेतकऱ्याला तर मी सांगतो का तुम्ही SCT वैदिकच वापरा. 100% SCT वैदिक वापरा, विषमुक्त शेती करा.
विषमुक्त शेती करायची जर असेल तर SCT वैदिक तंत्रज्ञान हे वापरलं पाहिजे.
हो. SCT वैदिक तंत्रज्ञान. फक्त याचा सुरुवातीला आहे ना, शेतकऱ्याला काय वाटतंय का हा महागडा जातो, महाग जातो.
आणि आपले जे
पण तुम्ही ज्यावेळेस आहे ना जास्त ताकदीने वापरणार ना, तर पुढच्या पिकाला आहे ना तुम्हाला तेवढ्या ताकदीने वापरायची गरज येणार नाही. SCT वैदिक बेसल डोस आहे ना, पहिल्यांदा सुरुवातीला तुम्ही जेवढा 100% जास्त पैशाने घेऊन टाकणार आहे ना, तर हाच बेसल डोस पुढचं पीक घेताना आहे ना तेवढ्या रुपयाचा घ्यायला लागणार. तेवढ्या रुपयाचा घ्यायला लागणार, एवढा मोठा फरक आहे याचा.
म्हणजे जर तुम्ही पोषण देताय तर तुमची माती सुपीक होते, जेणेकरून जे काही पुढचे पिकं होत आहे तुमचा तिथं खर्च वाचतोय.
हो. आता हेच आज टमाट्याचा प्लॉट आहे, हा टमाट्याचा प्लॉट काढला ना तर याच्यात जर मला कांदे जर लावायचे असले तर कांद्याला नुसतं कृषी अमृत जरी टाकलं ना तरी टमाट कांदे आहे ना या वेळेस पहिल्या बेसल डोसवरती ना कांद्याचा
आपण कसं असतं, जर फक्त आपण आधी बेसल डोस टाकल्यानंतर फक्त एक वापर जर तुम्ही म्हणताय त्याच्यावर तुम्हाला रिझल्ट भेटतो, पण काय होतं,
हो. कृषी अमृत आणि मिराकल सम्राट मिराकल हे जे जेवढं आहे ना, एवढं जर वापरलं, RMP जरी नाही वापरलं कांद्याच्या पिकाला तरी चालणार आहे. पण याला आपण आहे ना पहिल्या बेसल डोसला पूर्ण 100% SCT वैदिक म्हणजे वापरायलाच पाहिजे.
हो, आणि पूर्णपणे जर तुम्ही वापरलं तर त्याचा रिझल्ट काय भेटतो, त्या पिकाला तर भेटतो पण पुढच्या पिकाला पण भेटत चालतो.
पुढच्या पिकाला सुद्धा भेटतो.
त्यामुळे जर संपूर्णपणे जर शेड्यूल वापरलं, कारण आपण जेवढं जमिनीला टाकू तेवढं जमीन आपल्याला देते.
हो हो हो, बरोबर.
बरोबर आहे की नाही? समजा आता वापरलं त्याचा रिझल्ट तुम्हाला पुढच्या पिकाला मिळणार आहे, पण त्या पुढच्या पिकाला जर तुम्ही वापरलं नाही तर त्याचं जे काय पुढचं पीक घेणार आहे त्याच्यामध्ये ती कमतरता जाणवते.
हो. नाही, त्याला रोगराई येणार, कमतरता आली म्हणजे त्याच्यावर रोग येणार.
त्यामुळे योग्य वेळेवर योग्य पोषण जाणं हे गरजेचंच आहे.
हो
बरोबर. सुरुवातीला जर थोड्याफार प्रमाणात लेट झालं तुमच्याकडून टाकायला तर मग तेच जी काही ॲडजस्टमेंट असते ती लवकरात लवकर करून तिथे तुम्ही SSMचा वापर करू शकता.
हो,
परत आपली जी काही शिलाजी ट्रीटमेंट आहे ते करू शकता, जेणेकरून जो रिझल्ट आपल्याला हवा आहे तो मिळतो.
शिलाजीत आहे. हो, याचं SCT वैदिक हे खूप इतकं छान आहे का तुम्हाला सांगतो, याचा आहे ना प्रत्येक शेतकऱ्याने वापर करायला पाहिजे.
बर.
आता विषय असा होतो का काही शेतकरी ना त्याला असं वाटतं का मी देवळापुढून जायचं ऐवजी देवळाच्या शेंड्यावरून जावं.
बर.
म्हणजे तो केमिकलवर पिकवतो ना, तर त्याला असं वाटतं का माझ्यासारखं माल कोणीच पिकवत नाही.
बर.
पण मग केमिकलमध्ये तो दुकानदाराचे आहे ना, जाय दुकानात घ्या, येऊन घेऊन जायचं, परत टमाट्याचे पैसे झाल्यानंतर आहे ना त्यांना काय करायचं दुकानदारांना, भाऊ 1 लाख रुपये उधारी झाली, एवढी घेऊन ये, तुला काय लागत आहे तू घेऊन जाय.
<laughs> बर.
इथं असं आहे, इथं पैसे रोख द्या आणि माल रोख घ्या.
बर.
खतावाल्याका जरी गेलं आपल्या SCT वैदिक दुकानात जर गेलं तर पैसे रोख द्या आणि खत घेऊन जा, उधार भेटणार नाही
म्हणजे उधार देऊ पण नका आणि घेऊ पण नका.
आणि घेऊ पण नका, असा विषय.
बर, ठीक आहे, धन्यवाद सर.